कामगारांच्या अंगावर कार चढविण्याचा वयोवृद्ध मालकिणीचा प्रयत्न, याला पैशाचा माज म्हणावे की आणखी काही? पालघरमधून एक धक्कादायक आणि श्रीमंत लोक साधारण लोकांना किती तुच्छ समजतात याची प्रचिती देणारा प्रकार घडला आहे. एका कंपनीसमोर शांततेने आंदोलन करणाऱ्या महिला कामगारांच्या अंगावर वयोवृद्ध मालकिणीकडून कार घालण्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. या घटनेचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून कामगारांमध्ये संतापाची तीव्र लाट उसळली आहे. अनेक दिवसांपासून पूर्वेकडील वेवूर येथील मोजे बनविणाऱ्या कंपनीतील कामगार किमान वेतन आणि कामाच्या अटीबाबत व्यवस्थापनाकडे मागणी करत होते. व्यवस्थापनाकडून प्रतिसाद मिळत नसल्याने त्यांनी कंपनीच्या गेटसमोर शांततामय आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनात महिलांचा देखील मोठा सहभाग होता. याच दरम्यान कंपनीची वयोवृद्ध मालकीण आपल्या गाडीतून गेटसमोर येत त्यांना आंदोलन महिलांनी गाडी थांबविण्याचा प्रयत्न केला. यावेळी मागच्या बाजूस बसलेली वयोवृद्ध स्टेअरिंग आपल्या हातात घेऊन महिलांवर गाडी चढविण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार महिला कामगारांनी गाडीचा रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला, पण मालकिणीने चालकाला खाली उतरवून स्वतः गाडी चालवत आंदोलकांच्या दिशेने नेली आणि काही कामगारांना चिरडण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी 3 ते 4 महिला कामगार जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर तातडीने रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. या घटनेची गंभीर दखल घेऊन जिल्हा प्रशासनाने तातडीने कारवाई करावी आणि कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. Bureau report, Palghar.